नमस्कार, आकाश न्यूजच्या मराठी बातमीपत्रात मी निषाद लांजेवार आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे.
भंडारा गोंदिया लोकसभेच्या निवडणुकीचा निवडणुकीचा प्रचार आता अंतिम चरणावर पोहोचलेला आहे. फक्त दोन दिवस उरलेले आहेत, छत्तीस तास फक्त आता निवडणुकीच्या प्रचारासाठी बाकी राहिलेले आहेत. एकोणीस तारखेला भंडारा गोंदिया जिल्ह्याच्या लोकसभेसाठी मतदान होणार आहे. काँग्रेस पक्षाकडून जे महाविकास आघाडीकडून डॉक्टर प्रशांत यादवराव पडोळे हे निवडणूक रिंगणामध्ये उभे आहेत. भाजपाकडून सुनील मेंढे हे निवडणूक रिंगणामध्ये उभे आहेत. आता महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले आणि महाआघाडीचे उमेदवार डॉक्टर प्रशांत पडोळे यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी मोठी बाईक रॅलीचे आयोजन लाखांदूरमध्ये करण्यात आलेलं आहे. बाजार समितीमध्ये बाईक रॅली सुरू होणार आहे. थोड्याच वेळामध्ये या बाईक रॅलीला सुरुवात होणार आहे आणि या बाईक रॅलीच्या माध्यमातून महाविकास आघाडी काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर प्रशांत पडोळे हे जनतेपर्यंत पोहोचणार आहे आणि आपलं मतदान या ठिकाणी मतदारांना मागणार आहेत. नाना पटोले काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष यांच्या नेतृत्वामध्ये आता या प्रचार रॅलीला या ठिकाणी सुरुवात होत आहे. तत्पूर्वी आपण या ठिकाणी बरेचसे कार्यकर्ते या ठिकाणी प्रचार रॅलीमध्ये सामील होण्यासाठी जमा झालेले आहेत. आपण काही लोकांना या निवडणुकीसंदर्भात माहिती घेऊया, त्यांच्यासोबत चर्चा करूया. मला सांगा, आपलं नाव सांगा आणि आता ही लोकसभेची निवडणूक अंतिम चरणावर आलेली आहे. भाजपचे उमेदवार आणि काँग्रेसचे उमेदवार, भाजपकडून सुनील मेंढे आणि काँग्रेसकडून आता डॉक्टर प्रशांत पडोळेजी या ठिकाणी उभे आहेत, निवडणूक उमेदवार आहेत. या निवडणुकीची काय रंगत वाटतं आपल्याला?
या ही निवडणूक एक माझं नाव मालकेश सीतारमारे, मी सामाजिक कार्यकर्ता आहो. तर मला असं वाटते की ही प्रशांत भाऊ पडोळे यांच्यासाठी एकतर्फी निवडणूक आहे, कारण की समोरील उमेदवार हा निश्चितच निष्क्रिय आहे आणि त्यांनी त्यांच्या खासदारकीच्या टर्ममध्ये कुठेही लोकांसोबत संपर्क ठेवलेला नाही. तर त्यामुळं त्या उमेदवाराचा जनता पराभव करू पाहत आहे आणि एन टी फॅक्टरचे जे संपूर्ण वोट आहेत आणि नानाभाऊची जी ताकद आहे त्या ताकदीच्या भरोश्यावर इथे काँग्रेसचा विजय सुनिश्चित आहे.
काँग्रेसचा विजय सुनिश्चित आहे. एनटी फॅक्टर या ठिकाणी काम करणार आहे. सुनील मेंढे यांनी कसल्या प्रकारचं काम केले नाही असं या ठिकाणी मतदारांचं म्हणणं आहे. मग आपलं नाव सांगा आणि मला सांगा की आता काँग्रेसने जो जाहीरनामा प्रसिद्ध केलेला आहे त्याच्यामध्ये विशेषतः महिलांना एक लाख रुपये देण्याचं घोषित केलेलं आहे की शेतकऱ्यांची कर्जमुक्ती देण्याची घोषणा केलेली आहे. त्याच्या उलटमध्ये भाजपाने शेतकऱ्यांची कर्जमुक्ती करण्याचा कशा प्रकारचा वादा केलेला नाहीये.
मला मला ते काही समजे नाही.
याकडे आपण कसं बघता?
मला एकच म्हणायचं आहे, फोडाफोडीच्या राजकारणात बीजेपीच्या हे आम्हाला काही जमत नाही, त्याच्यामुळे आम्ही काँग्रेसला साथ देत आहोत. आम्ही
काँग्रेसला मतदान करणार.
फोडाफोडीच्या राजकारण जमत नाही आपल्याला.
मला आपलं नाव सांगा.
प्रमोद गंगाधर बुराडे, तांबुर्ली.
प्रमोदजी, आता दोन दिवस बाकी राहिले निवडणुकीसाठी, मतदानासाठी.
काय वाटतं, तुल्यबळ उमेदवार कोण ठरेल?
अं, पंजाचा नक्कीच विजय होईल.
पंजाब नक्कीच.
हो, कारण
आता आपण पंजाबचे कार्यकर्ते म्हणून म्हणता की कसं काय?
नाही, जनतेचा कौलच आहे यावर्षी, कारण मोदी लाट सर्वात कमी झाली आहे. आणि
का बरं सुनील मेंढे सुनील मेंढे पाच वर्ष खासदार होते, त्यांनी काय विकासाचे कामं केले?
हो, पहा, दोन हजार एकोणीस पासून खासदार झाल्यानंतर आमच्या नदीपट्ट्याला कधीतरी पूर आले, पण त्याचा अजूनही आमच्या प- प- नदीपट्ट्याला अजूनही म्हणजे पूर परिस्थिती परिस्थितीच्या वेळेस सुद्धा हजर नाही होऊ शकले आणि आम्हाला एकही आश्वासन सुद्धा नाही दिले त्यांनी.
अच्छा अच्छा, म्हणजे जनसंपर्क त्यांचा फार कमी होता.
फार कमी म्हणजे पूर परिस्थितीमध्ये आमच्या नदीपट्ट्याला आलेच नाही.
मग नाना पटोलेच्या माध्यमातून हा उमेदवार देण्यात आला डॉक्टर प्रशांत पटोले, नवागत उमेदवार आहे, नवीन उमेदवार आहे.
हो, योग्य उमेदवार आहे.
आता शेवटचे दोन दिवस बाकी राहिलेले आहेत. कसं प्रचाराचे रणधुमाळी सुरू आहे?
जोरात सुरू आहे रणधुमाळी.
रणधुमाळी सुरू आहे, रणधुमाळी प्रचाराची जोरात सुरू आहे आणि या ठिकाणी महाविकास आघाडीचं पारडं जड आहे असं या ठिकाणी काही लोकांचं म्हणणं. अजून काही पदाधिकारी या ठिकाणी आहेत, निश्चित काँग्रेसचे पदाधिकारी असल्यामुळे काँग्रेसच्या बाजूने चर्चा करतील, पण आपण नेमकी भूमिका आपण काही लोकांकडून जाणून घेऊया. मला सांगा की काँग्रेसने जो जाहीरनामा प्रसिद्ध केला त्याच्यामध्ये महिलांना एक लाख रुपये देण्याचा वादा केलेला आहे, शेतकऱ्यांची कर्जमुक्तीचा वादा केलेला आहे.
हो हो हो
भारतीय जनता पक्षाने आपला जाहीरनामा सादर करत असताना शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीबद्दल काही बोललं नाही.
हा
आपण शेतकरी आहात, काय वाटतं आपल्याला याबद्दल?
नाही, हो, आपण आम्ही जो काँग्रेसवाल्यांनी जो दिला ते सही, बीजेपी वाल्यांनी दिला ते खोटी आहे सगळे.
अच्छा,
एकही त्यांचे पुराणच आहे त्यांचा.
कसं वाटतं तुम्हाला? तुम्ही सिनियर तुम्ही सिनियर तुम्ही सिनियर काँग्रेसचे नेते आहात या तालुक्यातले.
नाही तर बीजेपी वाले हो हो
मागच्या पाच वर्षातला भारतीय जनता पक्षाचा जो कालावधी होता खासदाराचा, त्यावेळेस त्याकडे कसं बघता तुम्ही?
हो नाही, त्यांचा मत आपल्याला एकही नाही पटला त्यांचा.
अच्छा,
ना त्यांना जो जाहीरनामा झाला ते जाहीरनामाही आम्हाला काय पटला नाही.
कार्यकर्ता म्हणून तुम्ही बोलू नका, म्हणजे कार्यकर्ता म्हणून बोला, सामान्य सामान्य नागरिक म्हणून.
हा नाही, एक नाही नाही नागरिक म्हणून बोलत आहो, मतदार म्हणून बोलत आहो मी.
पण आता तुम्हाला देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी चांगले काम करतात असं भाजपचं म्हणणं.
हा नाही नाही, आम्हाला वाटत नाही तो पंतप्रधान होईल ना होणार.
अच्छा,
हा, असं आमचा एक मत आहे.
ते मग आता पारडं कोणाचं जड राहील?
हा ना, काँग्रेसचा माणूस आहे.
पारडं कोणाचं जड राहील? काँग्रेसचा माणूस.
हा नाही, मी काँग्रेसच्या कशावरून आमचा काही लिहिलं आहे का आमच्या डोक्यावर?
पण तुम्ही काँग्रेसचे असल्यामुळे काँग्रेसचा माणूस म्हणून. अच्छा
हा, एक कार्यकर्ता म्हणून सांगत आहो मी.
अच्छा, एक नगरपंचायतचे विरोधी गटनेते पण आपल्यासोबत आहेत, बबलू नागमोतेजी.
हा.
मला सांगा की आपण गेल्या पाच वर्षामध्ये आपल्या नगरपंचायतला खासदार निधीमधून किंवा केंद्राच्या निधीमधून काय निधी उपलब्ध झाला?
अजूनपर्यंत पाच वर्ष झालेले आहेत. त्या पाच वर्षामध्ये खासदार निधीमधून आपल्याला एकही रुपया म्हणजे आपल्या नगरपंचायतला आलेला नाहीये. आणि हे खासदार आहेत, हे जे आपले जे म्हणतात ना, जे आपलेच पोट भरतात, आपलेच ठेकेदारी करतात आणि जे आपल्या जो लोकांना सुविधा पाहिजे त्या सुविधाचा अजूनपर्यंत खासदार साहेबां थ्रू आपल्याला एकही म्हणजे आपल्याला फायदा झालेला नाही.
मला सांगा की आता नगरपंचायत म्हणतो की आम्ही घरकुल खूप वाटप वाटप केले, केंद्र शासनाचा घरकुलाचा जो हिस्सा होता तो घरकुलाचा हिस्सा केंद्र शासनाने तुम्हाला दिला का नगरपंचायतला?
घर हम्म. अजूनपर्यंत मागील आता जसा मागील पहिल्या टप्प्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये जो घरकुल आलेले आहेत त्याच्यामधून अजूनपर्यंत अजून तीस हजार बाकी आहेत, शिल्लक आहेत. आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये आहेत, जे दुसऱ्या टप्प्यामध्ये जे लोक लाभार्थी आहेत त्यांचे पण अजून जे पेमेंट आहेत, चेक आहेत, ते अजूनपर्यंत बाकी आहेत. आणि हे ठेकेदार नाही, हे आपले खासदार महोदयच म्हणतात का आम्ही हे तुम्हा म्हणजे नागरिकांचा आम्ही ठेकेदार ठेका घरकुलाचा ठेका घेतलेला आहे का असे बोलतात.
म्हणजे नगरपंचायतला जे केंद्र शासनाचा पन्नास टक्के निधी असतो घरकुलासाठी, तो अजूनपर्यंत तुम्हाला मिळाला नाही.
तो अजून अजूनपर्यंत तो आपल्याला मिळालेला मिळालेला नाही आहे.
त्याच्यामुळे लाखांदूरतले बरेचसे घरकुल आता म्हणजे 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 खासदार असताना सुनील मेंढेचे घरकुल खूप वाढल्याचा दावा करतात.
अजून अजून म्हणजे पेंडिंग मध्ये आहेत ते. ते एकदम खोटारडं आहे. ते म्हणजे म्हणतात ना जुमलेबाज सरकार आहे हे.
अच्छा
हे नरेंद्र मोदी साहेब म्हणतात की आम्ही लोकांना पीक कर्ज माफी केलं. पीक कर्ज माफी त्यांनी मागे ज्या जाहीरनामा केला होता की आम्ही लोकांना पीक पीक कर्ज आपण देऊ, जातीनिहाय जनगणना करू, लोकांना बेरोजगारांना आपण बेरोजगार युवकांना आपण रोजगार देऊ. हे अजूनपर्यंत काही जे बोललेले जुमलेबाज सरकार आहे यांनी पर्यंत अजूनपर्यंत काही केलेलं नाहीये.
अच्छा. आपल्यासोबत तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष पण या ठिकाणी उत्तम भागलकर जे आहेत, त्यांच्यासोबत आपण थोडी चर्चा करू. भागलकर, मला साहेब मला सांगा, आता काल परवाच्या सभेमध्ये डॉक्टर परिणय फुकेचे माजी पालकमंत्री जिल्ह्याचे यांनी असा आरोप केलाय की मागच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये नाना पटोले यांनी आपल्या पुतण्याचा स्वतः डोकं फोडलं आणि रडत रडत पण मत मागितलं. या आरोपामध्ये किती सत्यता आहे आणि सध्या परिणय फुकेची काय स्थिती आहे?
आपले त्यांना सांगा की खोटे बोलू बोलू ते या भारताच्या सत्तेवर आले, महाराष्ट्राच्या सत्तेवर आले आले कधी कधी खऱ्याचं राजकारण करावं लागतं म्हणून असे सांगा त्यांना. कारण जी हुकुमशाही दडपशाहीचं राजकारण जे बाहेरून येऊन आमच्या या साकोली विधानसभा क्षेत्रामध्ये कधी नव्हे ते गुंडगिरी शाहीने या ठिकाणी त्यांनी निवडणूक लढण्याचा एक प्रयत्न केलेला होता, परंतु येथील जनता ही सुज्ञ आहे. लोकनेते नानाभाऊ पटोले यांना तीस वर्षापासून जाणून आहे नानाभाऊ पटोले यांचा स्वभाव कसा आहे, ते लोकांशी कसे वागतात, लोकांमध्ये कसे मिसळतात याची जाण त्यांना आहे. त्यामुळे नागपूरहून आलेली पार्सल आणि या ठिकाणी आलेली गुंडेशाही आणि हुकुमशाही ही लोकांनीच पळवून लावलेली होती. ही नानाभाऊंनी कधी आपल्या माणसाचे डोके फोडत नाही, तर आपल्या माणसाच्या डोक्यावर हार लावण्याचा एक ताज सजवण्याचा काम हे लोकनेते नानाभाऊ पटोले हे तीस वर्षापासून करत आहेत.
बरोबर, गेल्या तीस वर्षापासून नाना पटोले लोकांच्या मदत करणारे नेते आहेत, स्थानिक लोकांना मदत करणारे नेते आहेत. त्यांच्या खांद्यावरचा हात म्हणजे एक आशीर्वादाची पावती असते असं मला तुमचं म्हणणं आहे. मला दुसरा प्रश्न असं विचारायचं आहे की आता अमित शहाची मिटिंग झाली साकोलीला, त्याच्यामध्ये राष्ट्रवादीचे नेते प्रफुल्ल पटेल यांनी राष्ट्रवादीचा दुपट्टा अमित शहाच्या गळ्यात टाकला आणि अमित शहानी एका सेकंदामध्ये तो आपला दुपट्टा गळ्यातला दुपट्टा राष्ट्रवादीचा काढून बाजूला फेकून दिला. याकडे आपण कसं बघता?
या ठिकाणी मोठे हेवीवेट नेते म्हणून स्वतःला मिळवून घेणारे पटेल साहेब हे एक गुलाम म्हणून त्या भाजप सोबत गेलेले आहेत आणि त्यांचं जे हेवीवेट नेते स्वतःला समजत होते त्यांचे नेतेगिरी हे भाजपवाले कधीच स्वीकारू शकत नाही, ही या कालच्या डुबत्यावरून आपल्याला दिसून येते. म्हणून यांना हे कोणत्या धाकाने त्या भाजपकडे गेलेले आहेत हे अवघ्या महाराष्ट्रातील लहानशा मुलापासून हे सर्वांना माहित आहे की कोणत्या धाकाने भाजप सोबत गेलेले आहेत. त्यांना त्यांच्या मागे मागे गेल्याशिवाय पर्याय उरलेला नव्हता, म्हणून त्यांची इच्छा नसूनही ही त्यांच्यासोबत राहा त्यांना राहावेच लागणार लागावे लागणार आहे.
बरोबर आहे की आता राहुल गांधीची सभा झाल्यानंतर प्रफुल्ल पटेल त्या अमित शहाच्या सभेत म्हणाले होते की राहुल गांधीच्या सभेत काँग्रेसचे उमेदवार कोण होते हे बघायला सुद्धा मिळालं नाही, तिसऱ्या लाईन मध्ये त्यांना बसायला मिळालं होतं, असं त्यांनी आरोप केला होता. जबकि प्रशांत पटेल राहुल गांधीच्या सभेमध्ये पहिल्याच लाईन मध्ये बसला, त्याचा व्हिडिओ पण आपल्याकडे आपण जारी जारी केलेला आहे. पण अमित शहाची ज्यावेळेस सभा झाली त्या अमित शहाच्या सभेमध्ये आपले हेवीवेट नेते राष्ट्रवादीचे प्रफुल्ल पटेल ज्यावेळेस अमित शहाच्या गळ्यामध्ये हा म्हणजे त्याने राष्ट्रवादीचा दुपट्टा टाकला, त्यांनी दुपट्टा क्षणार्धात त्या ठिकाणी गळ्यातून काढून बाजूला ठेवला. म्हणजे भंडारा जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्ष फक्त राष्ट्रवादीचे मतं घेण्यासाठी त्याचा वापर करतोय काय, आता असं मतदारामध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. मतदार हा विचार करताय की प्रफुल्ल पटेलने टाकलेला दुपट्टा अमित शहाने का म्हणून बाहेर काढला, म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादीमध्ये तडजोड नाहीये, याचं कसल्या प्रकारचं एकमत नाहीये, फक्त मतांचं राजकारण या ठिकाणी सुरू आहे, मतं घेण्यासाठी फक्त राजकीय षडयंत्र या ठिकाणी रचलं जातं असंही मतदारांच्या या ठिकाणी काही म्हणणं आहे. काही आपल्या महिला कार्यकर्ते या ठिकाणी आपल्या सोबत आहेत, आपण त्यांची पण चर्चा करूया. मला सांगा, आपलं एक नाव सांगा आणि आपला प्रश्न असा आहे की आता काँग्रेसचे उमेदवार आता तुमच्या या बाईक रॅलीमध्ये सामील होत आहेत, या उमेदवाराबद्दल काय वाटतं आपल्याला आणि आपण खरोखर निवडणूक जिंकणार काय?
माझे नाव सौ सरस्वती मेश्राम, मी सामाजिक कार्यकर्ते म्हणून बोलतो आहे. आमचे नानाभाऊ कार्यकर्ते आहेत आणि आमच्या ह्या तालुक्यासाठी आम्ही देव म्हणून समजतो, परंतु महिलांवर असा अत्याचार होत आहे की गर्भाशयात असतानाच आमचा मुलगा जो जन्माला येतो तो दोन ते अडीच हजार कर्जाऊ आम्ही जन्माला घालतो. मोदी सरकारने एवढा म्हणजे आम्हाला भ्रष्टाचार अत्याचार करून ठेवलेला आहे का येतानीच आमचा सामाजिक कार्यकर्ते म्हणून सांगित सांगतो की जो मुलगा गर्भाशयामध्येच येतो तर आम्ही हा अतिशय म्हणजे अशा दारिद्र्यामध्ये असून तो आज आम्हाला दिवाळी साजरी करतो, ताट्या वाट्या वाजवतो, दिवे लावतो, दिवाळी साजरी करा म्हणून सांगतो, परंतु एकच आहे का पुत्र रत्न तो जन्माला घालतो तो कर्जाऊ येत आहे अशी मी सांगू इच्छितो. परंतु आमचा आज हा पंजा हंड्रेड टक्के येणार निवडून अशी मी जाहीर करतो.
मला सांगा, महिलांसाठी काँग्रेसने आता एक लाख रुपये देण्याचा वादा केलेला आहे, एक लाख रुपये खरोखर मिळणार?
नाही, आमच्या स- आमची जर सरकार आली तर नक्कीच मिळणार. आमचे राहुल गांधी, आदरणीय राहुल गांधी यांनी जो जाहीरनामा लोकांपर्यंत आमच्या अ, तर्फे पोहोचवण्याचं जे कार्य सुरू आहे, तर अ, आम्ही लोकांपर्यंत हे पोहोचवत आहोत आणि नक्कीच आम्ही एक लाख अ, आमचे जर अ, सरकार आली तर अ, एक लाख महिलांसाठी नक्की देणार.
पण मला सांगा की तुम्ही आता ठीक आहे एक लाख रुपये देणार आहे असं तुम्ही म्हणता, पण आता सध्या विद्यमान सरकार भारतीय जनता पक्षाच्या केंद्रामध्ये आहे. आता भारतीय जनता पक्षाने आपला जाहीरनामा प्रसिद्ध केला. या जाहीरनाम्यामध्ये तीन करोड लखपती दिदी तीन करोड लखपती दिदी भाजप तयार करणार आहे आणि काँग्रेसने समजा एक लाख रुपये दिला तर हा आकडा जवळपास चाळीस कोटी पेक्षा जास्त होतो महिलांचा. याकडे आपण कसं बघता? तीन कोटी
नाही, ते निव्वळ खोटारडे खोटारडे. माझे नाव आशा सुखदेवे आहे. जेही काही बोलतात मोदी सरकार ते खोटारडे बोलतात, आम्हीच दाखवतात आणि फक्त मतासाठी ते तसे बोलतात. त्यांचा फक्त मत घेण्यापुरताच काम आहे, बाकी काही नाही. खोटारडे आहेत ते.
मला सांगा की आता तुम्हाला सिलेंडर काँग्रेसच्या जमान्यामध्ये साडेचारशे रुपयाला मिळत होता, आता तो हजार रुपयावर जाऊन पोहोचलेला आहे.
हो, मिळत होता ना. मग सांगा, देऊन काही फायदा झाला का? जर दिला नसता ते चांगला झाला असता ना.
तर हे बघा, जेव्हा बीजेपीची सरकार, आमची काँग्रेसची सरकार होती तेव्हा स्मृती इराणी केंद्रामध्ये म्हणत होत्या की तेव्हा आमच्या सरकार असताना साडेचारशे रुपये हंडा मिळायचा गॅसचा, परंतु बीजेपीची सरकार बसल्याबरोबर साडेबाराशे रुपये हंडा झाला. आणि तेव्हा त्या स्मृती इराणी म्हणत होत्या की अ, मनमोहन सिंगांना बांगड्या घाला नाहीतर हंड्याचा रेट कमी करा. साडेचारशे असताना त्यांच्या काळामध्ये साडेबाराशे झालं. तर आता अ, आमच्या आमच्या म्हणजे स- आमच्या लोकांनी, आमच्या काँग्रेसी लोकांनी आणि आल्याबरोबर त्या बाईला आपल्या ओठावरची मूठ द्यावी का, असं माझं म्हणणं आहे. तर अ, मी ज्योती चुटे, माजी पंचायत समिती सदस्य बोलत आहे. अ, तर अ,
पण आता तुम्हाला सांगा, आता हा जो महागाई खूप वाढलेली आहे असं वाटतं, महागाई आहे म्हणून काँग्रेस बीजेपी तर म्हणतो की महागाई वाढली,
महागाई आहे कारण की आमच्या महिलांचं सगळं बजेट बिघडलेलं आहे. ह्या सरकारमुळे महिलांचं सगळं बजेट बिघडलं आहे. अनेक आमिष देतात, अ, शिकून अ, तरुण अ, म्हणजे अडाणीसारखे आहे, असं, अ, सुशिक्षित बे- बेरोजगारी वाढली आहे. तर अ, आमची सरकार आली तर जाहीरनाम्यामध्ये आदरणीय राहुलजी गांधी यांनी अ, जाहीर केलेलं आहे. तर अ, माझं एक एकच म्हणणं आहे लोकांना की अ, आमच्या स- अ, काँग्रेसला निवडून द्यावं आणि जाहीरनाम्यात जे जे म्हणजे अ, जाहीर केलं आहे ते पूर्ण अ, हे वचन पूर्ण होतील अशी माझी अपेक्षा आहे.
वचन पूर्ण वचन पूर्ण होतील, काँग्रेसने दिलेलं आश्वासन नक्कीच पूर्ण करेल सत्तेमध्ये आल्यानंतर असा विश्वास चुटतांनी या ठिकाणी व्यक्त केलेला आहे.
बाजूला बाजूला बाजूला.
मला सांगा, या ठिकाणी भारतीय जनता पक्षाने भारतीय जनता पक्षाने जो जाहीरनामा प्रकाशित केलेला आहे, आता जाहीर केलेला आहे, त्या जाहीरनाम्यामध्ये आपल्याला काय कमी वाटते आणि काँग्रेसने जो जाहीरनामा प्रसिद्ध केलेला आहे, खरोखर सत्ता आल्यानंतर हे सगळं जाहीरनाम्यातले ज्या आश्वासन आहे ते पूर्ण होईल?
भाजपने जो जाहीरनामा प्रसिद्ध केलेला आहे तो काँग्रेसनं जो जाहीरनामा केला प्रसिद्ध केला त्याच्यानंतर जाहीरनामा प्रसिद्ध केलेला आहे. परंतु काँग्रेसने मध्ये जे ठोस आश्वासनं दिले, युवकांसाठी रोजगाराचं जे आश्वासन दिलं, दरवर्षी तीस लाख लोकांना रोजगार, युवकांना रोजगार देऊ, त्यांच्या अप्रेंटिसशिपचा प्रश्न आहे, महिलांच्या जो महिलांच्या खात्यामध्ये दर महिन्याला साडेआठ हजार रुपये आपण जमा करू, अशा प्रकारची ठोस उपाययोजना, गरिबाच्या उत्थानाची, बेरोजगाराच्या उत्थानाच्या ज्या योजना काँग्रेसच्या जाहीरनामे आहेत त्या प्रखरतेने देशाला, इथल्या युवकाला, सर्वसामान्य जनतेला कुठेतरी पुढे नेण्याचं धोरण काँग्रेसच्या जाहीरनाम्यामध्ये आहे. आणि भारतीय जनता पार्टीला जो काँग्रेसच्या नंतर जाहीरनामा केला, प्रसिद्ध केला, त्या त्याही जाहीरनाम्यामध्ये युवकांसाठी, महिलांसाठी असे कुठल्याही प्रकारची ठोस उपाययोजना, त्यांची आर्थिक उन्नती व्हावी अशा प्रकारचे ठोस आश्वासनं किंवा भविष्यात त्यांचा उद्धार होईल, त्यांचं कल्याण होईल आणि सामाजिक मुख्य प्रवाहामध्ये येतील असे कुठलेही आश्वासनं भारतीय जनता पार्टीच्या जाहीरनाम्यामध्ये नाही.
आता मला सांगा की आता मला सांगा की विद्यमान खासदाराचं काय कार्य आपल्या तालुक्यामध्ये?
विद्यमान खासदाराचं तालुक्यामध्ये कुठलंही कार्य नाही. इथं जे कार्य केलेलं आहे ते लोकनेते नानाभाऊ पटोले, जनतेची नाड तळागाळापर्यंत असलेला माणूस आणि त्याच्या असलेली संबंध, परिसराचा भौगोलिक विकास आणि भौगोलिक क्षेत्र आणि त्याचा विकास करता कसा होईल ही दूरदृष्टी नानाभाऊकडे आहे. आणि नानाभाऊच्या प्रयत्नातूनच ह्या क्षेत्राचा, लाखांदूर क्षेत्राचा, साकोली क्षेत्राचा विकास झालेला आहे. इथल्या खासदारांनी अशी कोणतीही ठोस उपाययोजना केली नाही आणि या क्षेत्राचा कुठलाही विकास केलेला नाही.
शेतकऱ्याचा कुठलाही विकास झालेला नाही असा गोपालजी मेंढे यांचा या ठिकाणी आरोप झालेला आहे. निश्चितच जे विकासाचं काम गेल्या पाच वर्षामध्ये खूप काही जास्त प्रमाणात केलं असं मेंढेजीचं या ठिकाणी म्हणणं आहे, ते या मतदारांनी खोडून टाकले काढलेलं आहे. मनोजजी बनसोड विधानसभा अध्यक्ष आहेत.
विधानसभा अध्यक्ष
मला आपलं आपलं नाव सांगा आणि कोणत्या पदावर आपण सध्या काम करताय?
मी मनोज बनसोड, अनुसूचित जाती विभाग विधानसभा अध्यक्ष साकोली.
मला सांगा की आता सध्या भारतीय जनता पक्ष आणि काँग्रेस या दोघांच्या अंतिम चरणामध्ये लढाई आता आलेली आहे, कोणाचं पारडं जड असेल?
सध्या पारडं कुणाचं जड आहे यापेक्षा जास्त महत्त्वाचं आहे की भारतीय राजका राजकारणामध्ये ज्या पद्धतीनं मागच्या दहा वर्षामध्ये मोदी सरकारनं या देशातल्या आरक्षण संपवलं, मोदी सरकारनं शैक्षणिक विषयक जे धोरण अंमलात आणलं ते बहुजनांसाठी अत्यंत मारक असे धोरण आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं भंडारा आणि गोंदिया लोकसभा क्षेत्राची ही जी निवडणूक आहे ही निवडणूक अत्यंत अस्तित्वाची निवडणूक आहे आणि मागील पाच वर्षाचा जर आपण आढावा मागच्या खासदारांचा जर आपण बघितलो सुनील मेंढे यांचा, तर शैक्षणिक धोरणावर अगदी शून्य त्यांचं कार्य आहे. त्याच्यानंतर आपण जर शेतकरी धोरणावर जर बघितलो तर शेतकरी धोरणावर सुद्धा त्यांचं कार्य अगदी शून्य आहे. आता मागच्याच वेळेस सहकारी सोसायटीच्या माध्यमातून जे अनेक शेतकरी आपली शेती पिकवण्यासाठी कर्ज काढायचे, ती कर्ज सहकार क्षेत्राच्या माध्यमातून शून्य व्याज दराच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मिळत होतं. मात्र याच खासदारांच्या कार्यकाळात आणि बीजेपीच्या महाराष्ट्रात असलेल्या शासनानं मात्र या शेतकऱ्यावर व्याजासहित रक्कम जो शेतकरी जमा करेल त्यालाच कर्ज मिळेल असा हा शेतकरी विरोधी जो खासदार आहे, ज्या खासदाराला शेतकऱ्याची अजिबात दया आलेली नाही, केवळ शेतकऱ्यावरच नव्हे तर आपण पायाभूत गोष्टींचा जर विचार केलो तर या संपूर्ण लोकसभा क्षेत्रामध्ये पायाभूत सुविधा सुद्धा खासदारांकडून अजूनपर्यंत पुरविल्या गेल्या नाही. ज्या माणसानं केवळ आणि केवळ ठेकेदारांचेच पोट भरण्याचं काम केलं तो माणूस सामान्य गोरगरीब जनतेचे पोट कसे भरणार, त्यांचा विकास कसा करणार? आणि म्हणून ही जी लढाई आहे ही लढाई खऱ्या अर्थानं धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची ही लढाई आहे. आणि या लढाईमध्ये आमचे प्रशांतदादा पडोळे जे अत्यंत उच्च शिक्षित आणि उच्च विद्याविभूषित आहेत, प्रशांतदादा पडोळेंच्या पाठीशी त्यांच्या वडिलांचा हात आहे. कारण तुम्हा आम्हाला आणि संपूर्ण लोकसभेतल्या जनतेला माहित आहे की यादवरावजी पडोळे जेव्हा राजकारणामध्ये होते त्यांनी खऱ्या अर्थानं शेतकरी माझा आणि मी या शेतकऱ्याचा या उद्देश घेऊन यादवरावजी पडोळे यांनी या संपूर्ण दोन्ही जिल्ह्यामध्ये दुधाची गंगा वाहवण्याचं काम या जिल्ह्यामध्ये केलं आणि शेतकऱ्यांच्या दुधाला भाव, दुधापासून उत्पादन केलेले जे उत्पादन आहेत याला भाव कसं मिळेल यासाठी खरी दुग्ध क्रांती, हरित क्रांती यादवरावजी पडोळे यांनी केली. आणि म्हणून यावेळेस प्रशांतदादा पडोळे यांचा विजय निश्चित आहे. सोबतच मगाशी तुम्ही एक मुद्दा उपस्थित केला होता साकोलीच्या अमित शहा यांच्या सभेचा, त्यावेळेस त्या सभेमध्ये त्यांच्या त्या काळातील विद्यमान मंत्री आदरणीय राजकुमारजी बडोले साहेब हे सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होते. ते बौद्ध समाजाचे प्रतिनिधी म्हणून तिथे उपस्थित होते. मात्र या जातीवादी भाजपा सरकारनं आणि मोदी सरकारनं आमच्या राजकुमार बडोले साहेबांना सुद्धा तिथं बोलण्याचा सुद्धा या लोकांनी संधी दिली नाही. एकंदरीत हा सरकार एससी विरोधक सरकार भाजपा सरकार आहे आणि म्हणून यावेळेस एससीच्या लोकांनी, बौद्ध मतदारांनी मात्र भाजपा सरकारला आणि सुनील मेंढेला त्याची जागा दाखवणं अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून आमचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी मोटारसायकलच्या रॅलीच्या माध्यमातून एससी समाजाला आणि संपूर्ण बहुजन समाजाला आवाहन करण्यासाठी आम्ही मोठ्या ताकदीने या ठिकाणी जमलेलो आहोत.
मोठ्या ताकदीने
आगे बढ़ो, अरे भाऊ आगे बढ़ो, प्रसन्न भाऊ आगे बढ़ो, अरे पंजाब, अरे पंजाब.
या ठिकाणी निश्चितच मतदारांच्या भावना आक्रोशित आहेत. या ठिकाणी कसल्या प्रकारचं कामं झाले नाही, विकासाचं कामं झाले नाही, केवळ जातीयवादी म्हणजे वागण्याचं काम, राजकारण करण्याचं काम भारतीय जनता पक्षाच्या वतीने या ठिकाणी करण्यात येत आहे असला आरोप या ठिकाणी करण्यात येत आहे. या ठिकाणी विकासाचे कामं नाहीये, विकास विकासाचे कसल्या प्रकारचं नियोजन नाहीये, शेतकरी विरोधी धोरण आहे असे विविध विविध आरोप या ठिकाणी मतदारांनी केलेला आहे. दोन दिवसावर मतदानाची तारीख आलेली आहे. निश्चितच या ठिकाणी सुज्ञ मतदार सचेत विवेक बुद्धी समोर ठेवून जागृत करून मतदान करणार आहेत, यात मात्र ती मात्र शंका नाही. मी निषाद लांजेवार, आकाश.